राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
ओळख करून घ्यायची असते हो, ओळख होत नसते.
घारगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सिंघम स्टाईल पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांची बदली झाली आहे.
उमेश सुद्धा काय बातमी.
संगमनेर तालुक्यातील चाळीसगाव पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्यात कर्तव्यावर रुजू असलेले कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांची बदली अहमदनगर नियंत्रण कक्ष येथे झाली आहे. तर त्यांच्या जागेवर नव्याने पोलीस उपनिरीक्षक सुनील आहेर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
घडले ते भविष्यात देखील अशाच प्रकारे भेटावं हीच अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांनी घारगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आपले कर्तव्य पार पाडत असताना विविध अवैध
ओळख करून घ्यायची असती हो, ओळख होत नसते.
उमेश सुद्धा काय बातमी.
धंद्यांवर धडक कारवाई केल्यात. त्यांच्या जिगरबाज कारवाईने गुन्हेगारांची पळतीभुई थोडी झाली आहे. तर अनेक गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळताना त्यांनी सत्यमेव जयतेची भूमिका बजावली आहे. आपल्या कर्तव्यात प्रामाणिकपणे काम करत असताना पीडित व्यक्तींना न्याय मिळवून देण्याची त्यांच्या प्रखर भूमिकेने अनेकांच्या मनात नवी छबी निर्माण केली आहे.
घडले ते भविष्यात देखील अशाच प्रकारे भेटावं हीच अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
ओळख करून घ्यायची असती हो, ओळख होत नसते.
डॅशिंग व्यक्तिरेखा तर हसतमुख चेहरा, कर्तव्यात प्रामाणिकपणा असलेले पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांनी उत्तम कामगिरीच्या जोरावर अनेकांना न्याय देण्यासाठी अनेकदा मोठी जोखीम घेतली आहे.
सुद्धा काय बातमी.
पोलीस उपनिरीक्षक यांनी वरिष्ठांच्या आदेशांचे पालन करत खून, दरोडे, चोऱ्या अशा विविध गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेताना कुठलेही भय न बाळगता आरोपींना बेड्या ठोकून सिंघम स्टाईलनं कारवाया केल्या आहेत.
घडले ते भविष्यात देखील अशाच प्रकारे भेटावं हीच अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
ओळख करून घ्यायची असती हो, ओळख होत नसते.
नुकतीच पतंगे यांची घारगाव पोलीस ठाण्यातून त्यांची बदली झाल्याने त्यांचा सन्मानाने निरोप देताना पोलीस निरीक्षक Santosh Khedkar, police constable Pramod Gadekar, police constable Subhash Bodkhe, घारगाव पोलीस ठाण्याचा सर्व कर्मचारी वृंद, तर राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष पत्रकार सहदेव जाधव,
उमेश सुद्धा काय बातमी.
ते भविष्यात देखील अशाच प्रकारे भेटावं ही अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
जिल्हा उपाध्यक्ष पत्रकार संदीप काळे, जिल्हा सचिव पत्रकार किरण पुरी, संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार सतीश फापाळे, तालुका उपाध्यक्ष पत्रकार नवनाथ गाडेकर, दैनिक लोकमतचे पत्रकार रामप्रसाद चांदगोडे, पत्रकार युनुस शेख, सी न्यूजचे पत्रकार रमजान शेख आदी पोलीस कर्मचारी व पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते.
ओळख करून घ्यायची असती हो, ओळख होत नसते.
Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
केलेले आहे आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना उत्तम कामगिरीच्या माध्यमातून त्यांनी आपलं नाव या पठारभाग चाळीसगाव पठार भागामध्ये एक उज्ज्वल असं चांगलं नाव त्यांनी कमवलेलं आहे. आणि आज त्यांची या पोलीस स्टेशनमधून अहमदनगर कंट्रोल रूम या ठिकाणी त्यांची बदली झाली आहे. तर साहेबांना सर्वच या पठार भागातील पत्रकार या ठिकाणी पुरोगामी पत्रकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पत्रकार सन्माननीय सहदेवजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे पुरोगामी पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय पत्रकार संदीपजी काळे पाटील, त्याचप्रमाणे पत्रकार युनुसजी शेख, त्याचप्रमाणे तसेच पुरोगामी पत्रकार संघटनेचे सचिव या ठिकाणी किरणजी पुरी साहेब, तसेच या ठिकाणी आपले लोकप्रिय लोकमतचे पत्रकार सन्माननीय रामप्रसादजी चांदगुडे आणि सी न्यूजचे पत्रकार रमजानजी शेख, त्याचप्रमाणे सतीश फापाळे, मी स्वतः, आपण सर्वच जण साहेबांना हा एक आनंदाचा निरोप देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि साहेबांना मी पुढील वाटचालीसाठी मी आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आणि सिंघम स्टाईल जे पोलीस निरीक्षक म्हणून, पोलीस उपनिरीक्षक म्हणून ओळखले गेले, ते आज आपले पतंगे साहेब आज आपल्याला त्या ठिकाणी आपल्यापासून निरोप घेत आहेत आणि त्यांची नुकतीच नगर नियंत्रण कक्षामध्ये त्या ठिकाणी बदली झालेली आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर संतोषजी खेडकर सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एक प्रकारे चांगल्या प्रकारचं ओळख पोलीस प्रशासनाला ह्या संगमनेर मधील घारगाव पोलीस स्टेशनला दिलेली आहे. अनेकदा असं होतं की पत्रकार आणि पोलीस प्रशासन हे 36चा आकडा म्हणून काही जण ओळखतात, पण आमच्या बाबतीत असं घडलं की जेव्हापासून खेडकर सर आले असतील किंवा जेव्हापासून पतंगे साहेब आहे तेव्हापासून आम्ही नाण्याच्या दोन बाजू म्हणून आम्ही कायम गळ्यात हात घालून काम केलं आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी या जनतेला न्याय देण्याचं काम आम्ही केलं. आम्ही जेव्हा जेव्हा फोन केले, साहेबांनी 24 तास म्हणजे अलर्ट राहता. आम्ही जेव्हा जेव्हा फोन केल्या, निम्म्या रात्रीचा जरी फोन केले, खेडकर साहेब असतील किंवा पतंगे साहेब असतील, त्यांनी कायम फोन उचललेले आहेत. आणि विशेष म्हणजे काही गोष्टी होतात इकडं तिकडं, काही गोष्टी चालतात, आम्हाला बी त्या मांडाव्या लागतात आणि जनतेच्या आग्रहास्तव आम्हाला बी तुमच्या विरोधात काही भूमिका घ्याव्या लागतात. त्या त्या गोष्टीचं जास्त नाराजी न बाळगता त्या ठिकाणी तुम्ही तुमचं काम करायचं, आम्ही आमचं काम करू. भविष्यामध्ये सर तुमच्याकडं खूप होप्स आहेत. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर खरोखर तुमच्यामध्ये ती एनर्जी आहे आणि भविष्यात तुम्ही 100% PI व्हावेत, DYSP व्हावेत, SP व्हावेत, अशा आमच्या पुरोगामी पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भेटलंय ते भविष्यात देखील अशाच प्रकारे भेटावं हीच अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.